अरे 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 अरे, इकडे तर बघू शकता पार अगदी म्हणजे ती वॉल आहे ती जवळजवळ अर्धी कोसळलेली आहे. तुम्हाला दिसत असेल हा खड्डा तयार झाला आहे. टू वे पाथ चालू झाला आहे, पण हा पाथ पूर्णपणे अजूनपर्यंत बंद ठेवलेला आहे, कारण इकडे बघत आहातच तुम्ही, काय बोलायला नको आहे वेगळं असं. सो त्यामुळे तिकडूनच वाहनं चालू आहेत. वा मस्त, अगदी Parshuram घाटामध्ये तयार झालेला सुंदर असा वॉटरफॉल, ज्याचा तुम्ही इथे उभं राहून आनंद घेऊ शकता. काय परिस्थिती आहे बाबा. हे संपूर्ण अगदी अशा जाळ्या लावलेल्या आहेत अप टू अगदी तिकडे त्या साईडपर्यंत, आणि वरती पण लावलेले आहेत. बट सांगण्याचा हेतू हा आहे की हे सगळं करून तेवढा असा रिझल्ट मला वाटत नाही मिळणार. काय कंडिशन केली राव, दगडी वगैरे आणून टाकलेत, कशाला टाकलेत काय कळत नाही, पण हे बघा पूर्ण अगदी बाजूला दगडी आणून टाकलेले आहेत. बापरे, बरं झालं खाली आलो. आज क्राऊड बघा मित्रांनो काय आहे. तुम्हाला म्हटलं होतं ना की रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहेत ना अगदी अशा या गाड्या पार्किंग केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कारण मागच्या वेळेला जेव्हा व्हिडिओ केलेली ना त्यावेळेला ही वॉल बांधलेली आहे, ती देखील पूर्णपणे आता ढासळलेली आहे आणि तिकडून देखील आता पाणी वगैरे पडतंय ते बघा. निसर्ग समृद्ध असं आमचं हे chiplun आणि चिपळूणमधलं हे पेडेगाव आणि पेडेगावातून मित्रांनो वाट काढत चाललेली आपली ही kokan रेल्वे. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठवाडा यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रो, आज आपण चाललेलो आहोत पुन्हा एकदा Parshuram घाटाचे अपडेट बघण्यासाठी. मी तुम्हाला मागे म्हटलं होतं की आपण एक एक दीड दीड महिन्याच्या दरम्यान अपडेट देत राहू. त्यात आता कसं आहे, गणपती येत आहेत, त्यामुळे म्हटलं अपडेट देतो जेणेकरून तुम्हाला देखील जो काय Parshuram घाट आहे तो लवकरात लवकर समजेल, जेणेकरून तुम्ही देखील तुमचे जे काय प्लॅन्स आहेत ते तसे करू शकता. सो चला, जास्त काय बोलत नाही, काय काय गोष्टींचे बदल झालेत Parshuram घाटामध्ये ते आता आपण बघणार आहोतच व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर Parshuram घाटामध्ये. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल Parshuram घाट म्हणजे chiplun साईडने जसं वरती आला ना, त्यानंतर वरती आल्यावर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक धोकादायक ठिकाण बघायला मिळतं, ते म्हणजे आता माझ्या पाठीमागे बघता आहातच. हे बघा, मागच्या वेळेला आपण व्हिडिओ केली होती त्यावेळेला इकडे जाळ्या लावण्याचं काम चालू होतं. आता संपूर्ण अगदी माझ्या मते पूर्ण अगदी त्या टोकापासून इकडे बघा संपूर्ण अगदी जाळ्या लावण्याचं काम कंप्लीट झालेलं आहे त्यांच्या जवळजवळ. आता कसं आहे ना, मला त्यानंतर बऱ्याचशा म्हणजे आपले जे काही फॅन्स फॉलोईंग आहेत त्यांचा मला मेसेज आला होता की हा जाळ्या लावण्याचा फायदा काय आहे. आता मला पण तेवढं काय डिटेल एवढं काय आयडिया नाही आहे, पण एक मला असं कळतं की जेणेकरून ही जी काय माती आहे किंवा हे जे काय दगड आहेत ते खाली होऊ नये. आपण रेल्वेला जर बघत असाल ना तुम्ही बोगद्यांच्या आजूबाजूला असते बघा लावलेलं जाळ्या, सो त्या टाईपच्या जाळ्या कुठेतरी ह्या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत, पण त्याचा उपयोग काहीच होणार नाही असं देखील मला पाहायला मिळते. कारण जर तुम्ही बघाल ना तर संपूर्ण ही जी माती आहे ती मित्रांनो पूर्ण टोटल भुरमाची माती आहे. तुम्हाला तर मी जरा थोडं झूम करून दाखवतो. हे बघा, हे संपूर्ण अगदी अशा जाळ्या लावलेल्या आहेत अप टू अगदी तिकडे त्या साईडपर्यंत आणि वरती पण लावलेले आहेत. बट सांगण्याचा हेतू हा आहे की हे सगळं करून तेवढा असा रिझल्ट मला वाटत नाही मिळणार, कारण पूर्ण तुम्ही बघा ना पूर्ण अशी बुरमाची माती आहे. ज्या वेळेला जोरदार पाऊस होईल किंवा ज्या वेळेला काय मोठी गोष्ट घडते ना त्यावेळेला पूर्ण अगदी ही जी बुरमाची माती आहे ती रस्त्यावर येते. आता बघूया ह्यातून आपल्याला काय कितपत रिझल्ट पाहायला मिळतोय ते. सो जर गणपतीला मित्रांनो गावी येत आहे, सो Parshuram घाटामधली ही एक अपडेट म्हणायला काय हरकत नाही. छोटी का होईना ही अशी अपडेट आपल्याला पाहायला मिळते. आता याचा रिझल्ट आता आपण बघू थोड्या दिवसामध्ये. आणि बाजूला बघा या अशा कॉन्क्रीटचे त्यांनी सिमेंटचे वॉल बांधलेल्या आहेत, त्या आता पहिल्याच बांधलेल्या होत्या. सो आता इथून आहे ना आपण थोडं पुढे जाऊया. पुढे देखील आपण बऱ्याचशा काही गोष्टी बोलणार आहोत. कसं आहे ना, आज पूर्ण अगदी डीपली टप्प्याटप्प्याचा आज आपण व्हिडिओ करून तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला देखील पूर्ण अगदी हा parshuram ghat आहे ना त्याची काय काय अपडेट झालेली आहे किंवा बारीक बारीक बद्दल काय काय झाले ते तुमच्या लक्षात येतील, जेणेकरून गणपतीला प्रवास करताना तुम्हाला सोपं पडेल. आणि समोरच बघा आपली kokan रेल्वे, तिचं दर्शन झालेलं आहे. निसर्ग समृद्ध असं आमचं हे chiplun आणि chiplunमधलं हे पेडेगाव आणि पेडेगावातून मित्रांनो वाट काढत चाललेली आपली ही kokan रेल्वे. काय नजारा आहे बघा, सुंदर मस्त वाटते यार खरोखर. हे जे नजारे आहेत ना ते फार कमी पाहायला मिळतात. आणि तिकडे बघाल ना ते लाल पाणी झाले ते संपूर्ण आहे आपली वाशिष्ठी नदी. सो असं काहीसं वर्गीकरण मित्रांनो आपल्या या chiplunमधील पेडेगावाचं आपल्याला parshuram घाटातून पाहायला मिळतं. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत बरोबर एका मध्य ठिकाणी, म्हणजे parshuram घाटाचा मित्रांनो हा मध्यावरचा असा पॉईंट आहे, ज्या ठिकाणी बघू शकता संपूर्ण अगदी अशी तोडफोड वगैरे केलेली आहे. हे बघा ही संपूर्ण अगदी अशी साईडने वॉल वगैरे बांधलेली आहे आणि खाली देखील सपोर्ट वॉलचं काम केलं होतं, मागच्या वेळेला देखील दाखवलं होतं. आणि ते बघा तिकडून पूर्णपणे ते पाणी गळतंय ना. सो संपूर्ण अगदी हे वॉलचं काम आहे ना मित्रांनो, मागच्या वेळेला त्यांचं झालं होतं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. सो अजून देखील बघा इकडे देखील तडा गेलेल्या आहेत बऱ्याचशा. ज्या ठिकाणी मी आता उभा आहे ती जागा देखील रिस्कीच आहे मित्रांनो, कधी काय होईल सांगता येत नाही. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे खाली आपलं हे पेडेगाव आणि मेन पॉईंट आहे ना तो बघा हा, ज्या ठिकाणी बरंचसं काम अजून बाकी आहे, बरंचसं म्हणजे बरंचसं काम बाकी आहे मित्रांनो अजून. बघू शकता तुम्ही तिकडे देखील तेच काम केलेलं आहे, म्हणजे तिकडे देखील जाळ्या मारण्याचंच काम केलेलं आहे, बाकी काय वेगळं असं केलेलं नाही आहे. आणि हा एक मित्रांनो धोकादायक पॉईंट आहे, कारण ह्या ठिकाणी देखील बऱ्याचशा घडामोडी घडलेल्या आहेत, म्हणजे दरड वगैरे कोसळलेली आहे. त्यामुळे इकडे देखील कामामध्ये जेवढा पाहिजे तेवढा अजून काय बदल झालेला नाही आहे. फक्त विषय काय झाला आहे, इकडे थोडीशी त्यांनी खाली सपोर्ट वॉल बांधलेली आहे आणि त्या साईडला त्या जाळ्या मारण्याचं काम केलं आहे, बाकी काय असं मोठं झालेलं नाही अजून. त्यामुळे इथे मोस्टली मित्रांनो जास्त थांबू नका जर कधी प्रवास करत असाल तर, कारण अपघात प्रवण क्षेत्र आहे हे. थोडा का होईना थोडा वेळ कधी थांबला तर ठीक आहे, पण जास्त वेळ थांबण्याचा प्रयत्न करू नका, कारण कधी काय होईल सांगता येत नाही. आज बघा आज अचानक पावसाचा जोर वाढला आहे chiplunमध्ये. सो ज्यावेळेला जोर वाढतो ना त्यावेळेला हा parshuram घाटामध्ये आहे ना एक भीतीचं वातावरण तयार होतं. सो चला आपण पण काय जास्त वेळ थांबूया नको, इथून आहे ना पुढे जाऊया. इकडे तर बघू शकता पार अगदी म्हणजे ती वॉल आहे ती जवळजवळ अर्धी कोसळलेली आहे, तुम्हाला दिसत असेल हा खड्डा तयार झाला आहे. आणि खाली इकडे मागच्या वेळेला जेव्हा व्हिडिओ केलेली ना त्यावेळेला ती वॉल बांधलेली आहे, ती देखील पूर्णपणे आता ढासळलेली आहे. आणि तिकडून देखील आता पाणी वगैरे पडतंय, ते बघा पाण्याच्या फ्लोमध्ये आहे ना ती संपूर्ण दरड आहे ती आता कोसळून सरळ अशी खाली आहे ना पेडेगावामध्ये जाते आणि मग बऱ्याचशा घरांना मित्रांनो धोका निर्माण होतो. हेच बरेच दिवस सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे, पण कुठेतरी दुर्लक्ष होतंय असं पाहायला मिळतंय.
तर आता आपण जरा थोडं पुढे आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही इकडे देखील काय कंडिशन आहे ते एकदा बघून घ्या रस्त्यांची. टू वे पाथ चालू झाला आहे, पण हा पाथ पूर्णपणे अजूनपर्यंत बंद ठेवलेला आहे, कारण इकडे बघत आहातच तुम्ही, काय बोलायला नको आहे वेगळं असं. सो त्यामुळे तिकडूनच वाहनं चालू आहेत. मग तिकडे पुढे गेलात की त्यानंतर मग टू वे पाथ पुन्हा एकदा चालू होतो. ते बघा तिकडे बघत असाल ना पोस्टर, मुंबई 210 किलोमीटर, म्हणजे ते जे पोस्टर लिहिले ना हिरवं, त्या हिरव्या पोस्टरनंतर माझ्या मते त्यांचा जो डबल पाथ आहे ना आपल्या वाहनांचा तो चालू होतो. तोपर्यंत तुम्हाला इथून सिंगल पाथनी जावं लागतं. आणि इकडे बघा, वा मस्त अगदी Parshuram घाटामध्ये तयार झालेला सुंदर असा वॉटरफॉल, ज्याचा तुम्ही इथे उभं राहून आनंद घेऊ शकता. काय परिस्थिती आहे बाबा, डेंजर परिस्थिती आहे. कितीही बोला काही बोला, म्हणजे आता खरं कसं झालं आहे, बरेच जण आता मला ह्याच्यावर निगेटिव्ह कमेंट देखील बऱ्याचशा येतात की कुठेतरी काम चाललं आहे ना, काय प्रॉब्लेम आहे. पण कसं ना मित्रांनो, प्रॉब्लेम हा आम्हालाच होतो, कारण पेडेगावामध्ये आम्ही राहत असतो खाली आणि ज्या काही इंजुरी आहेत त्या आम्ही जवळून बघितलेल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा तशा काही गोष्टी व्हायला नको, त्यासाठी मित्रांनो कुठेतरी तळमळ चाललेली असते आमची, की जेणेकरून आमच्यासारखे बरेच असे क्रिएटर आहेत जे व्हिडिओ बनवत असतात नेहमीच, पण तिकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं जातं. सो प्लीज असं करू नका, लवकरात लवकर हा जो Parshuram घाट आहे तो मित्रांनो रेडी करा, चालू करा. अशी आमची एक सर्व पेडेगावातले जे रहिवासी असतील किंवा मग अजून जे या घाटातून प्रवास करतात त्यांची आता एक कळकळीची विनंती समजा, जेणेकरून लवकरात लवकर हा जो घाट आहे तो तुम्ही तयार करा. कारण आता बघाल ना तुम्ही, खूप वर्ष झाली हा घाटाचं काम चालू आहे, अजून देखील काहीही अपडेट आपल्याला पाहायला मिळत नाही, जी पाहायला मिळायला पाहिजे ती काही पाहायला मिळत नाही आहे. सो हे कुठेतरी खंत आहे असं म्हणायला काय आता हरकत नाही. सो आता आपण जरा इथून थोडं पुढे जाऊया. आज आपण डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे, एवढं मात्र 100% तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे. बघा इकडे देखील तेच आहे, सर्व जाळं वगैरे मारलेले आहेत. हे बघा हा रस्ता ॲक्च्युली बंद आहे, ह्या रस्त्याने मी का चाललोय जेणेकरून प्रॉपर आपल्याला व्हिडिओ बनवता येईल. त्या रस्त्याने गेलो असतो तर तिकडे कंटिन्युअसली अशी वाहनं चालू आहे, तुम्ही बघू शकता. मागच्या वेळेला आपण ह्या ठिकाणी उभं राहिलेलो आणि इथून मग सगळं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला होता. हे बघा मुंबई 240, महाड 73, khed 27. सो आता इथून पुढे रस्ता हा चांगला आहे. हा जो मधला पॅच आहे तो फार म्हणजे भयंकरच आहे कंडिशन, तुम्ही बघितला असाल आता व्हिडिओमध्ये. आणि इथेच खाली एक व्ह्यू पॉईंट देखील तयार केलेला आहे. सो तो देखील व्ह्यू पॉईंट सुंदर आहे, त्या प्रश्नच नाही आहे. जे चांगलं आहे ते मित्रांनो चांगलंच आहे, जे मी काय व्हिडिओमध्ये सांगत असतोच, पण जे वाईट आहे ते वाईट आहे, एवढं मात्र 100%, त्यात काय कोणती खंत नाही आहे. आणि मी तो दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आणि इकडे पण जर तुम्ही बघाल ना तर प्रॉपर अशी अजून रस्त्यांची लेवल म्हणा किंवा रस्त्यांची क्वालिटी ही खराबच आहे, म्हणजे करायचं म्हणून काम केलंय असं म्हणायला काय हरकत नाही. हे बघा इकडे अक्षरशः ट्रकचे आता पार्किंग लॉट झालेला आहे हा पॅच म्हणजे बघा कसे ट्रक उभे राहिलेत ना ते बघा. तर मित्र आता आपण पुन्हा एकदा खाली चाललेलो आहोत, म्हणजे जो व्ह्यू पॉईंट आहे आपल्या Parshuram घाटातला तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कसं आहे ना, मी हा अपडेट तुम्हाला का देत असतो, जेणेकरून आपले जे काही फॅमिली मेंबर आहेत, आपले जे काही सबस्क्रायबर आहेत ते कंटिन्युअसली या घाटाने प्रवास करत असतात. आणि आता तर गणपती येत आहेत. सो गणपतीमध्ये मित्रांनो 90% आपले जे पब्लिक आहे ते 100% मुंबई गोवा महामार्गाने प्रवास करेल, त्यात काही शंकाच नाही आहे. आणि फक्त parshuram घाटाची अशी अवस्था नाही आहे, तर तुम्ही जर बघाल तर माणगावच्या पुढे किंवा मग इकडे संगमेश्वर साईडला देखील हीच कंडिशन आहे. सगळं काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहेच. आणि आता समोरचा रस्ता बघा तुम्ही, हा आहे एक सर्व्हिस रोड. त्या सर्व्हिस रोडने आता आपण खाली जाऊन जो काही व्ह्यू पॉईंट आहे त्याचा आनंद देखील घेऊ शकतो. सो आता बघूया बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला दाखवण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करतोय आणि करणार देखील आहे. सो खूप छान वाटतं, पण काय काय गोष्टींकडे बघितलं ना तर खरोखर अजून वाईट वाटतं की यार जे व्हायला पाहिजे अजून होत नाहीये. आणि तसं बघायला गेला तर ह्या मुंबई गोवा हायवेवरील parshuram घाटाची चर्चा आहे ना खूप जास्त चाललेली आहे आता, कारण बऱ्यापैकी जे घाट आहेत मुंबई गोवा हायवेवरचे त्यांचं आता 80% तरी काम झालेलं आहे, 80 ते 90%. पण हा एकमेव असा घाट आहे parshuram घाट ज्याच्यात अजून काय फारसे बदल बघायला मिळालेले नाही आहेत लोकांना. सो कुठेतरी त्याचा त्रास हा आता इथले जे लोकल आहेत किंवा जे प्रवास करणारे आपले सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांना आता होत आहे. सो आता बघूया, आशा ठेवूया की लवकरात लवकर हा जो घाट आहे तो कंप्लीट होईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच बोलत आलोय, पण काय रिझल्ट पाहिजे तसं मिळत नाहीये. आणि आता बघूया जास्त काय आता आणखी काय बोलू आता असं झालंय, कारण किती पण बोला काय आयडिया नाही आहे. पण आपले जे काय सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांच्यासाठी मी कंटिन्यू व्हिडिओ करत असतो, जेणेकरून छोट्या छोट्या ज्या काय अपडेट आहेत त्या देखील तुम्हाला समजतील. हा एक माझा कुठेतरी प्रयत्न असतो. आता बघा आपण मगाशी वरती होतो तिथे वरती हायवेची इथे, आता आपण सर्व्हिस रोडने खाली आलेलो आहोत. इथून आपल्या वाशिष्ठी नदीचं विहंगम दृश्य आहे ना, खरंच म्हणजे मनाला तृप्त करतं. सो तोही आपण जरा थोडं बघूया आणि मग आपण आपल्या आजची व्हिडिओ आहे ना त्याची एंड करूया. कारण फक्त parshuram घाट मी तुम्हाला दाखवणार होतो, बाकी काय गोष्टी म्हटलं दाखवत नाहीये कारण त्या ऑलरेडी दाखवलेल्या आहेतच. सो कधी येत असाल, प्रवास करत असाल तर ह्या ठिकाणी एकदा अवश्य थांबा आणि हा जो काही निसर्ग आहे मित्रांनो त्याचा आनंद घ्या. तर आता आपण त्या व्ह्यू पॉईंटवरून पोहोचलेलो आहोत आणि इकडे आता एक <laughs> वेगळाच बदल पाहायला मिळाला आहे. बघा खाली आलो ना तर काय ना काहीतरी वेगळं पाहायला मिळालंच. बरं झालं मी खाली आलो. हे बघा आता मला वाटतं ह्या दगडी कुठच्या आहेत काय माहिती नाही, वरती घाटातून काढलेल्या आहेत का कुठून काढल्यात काय माहिती नाही. बघा ह्या सर्व्हिस रोडवर आता दोन्ही साईडला आणून टाकलेल्या आहेत, कदाचित काही वेगळं प्लॅनिंग असतील किंवा काय आयडिया नाही. पण हे बघा रस्त्याच्या दोन्ही साईडने अगदी आहेत ना पूर्णपणे अगदी अशा दगडी आणून टाकलेल्या आहेत. सो हा एक व्ह्यू पॉईंट आहे मित्रांनो. हे बघा ही जी वॉल आहे ना जी वरून पाहायला मिळते आपल्याला, त्या वॉलवर मस्तपैकी वाशिष्ठी नदीचं विहंगम चित्र देखील रेखाटलेलं आहे. तिकडे आपला सवसडा आहे, त्याच्या बाजूला परशुरामाचं मंदिर आहे. सो असं काहीसं चित्र या ठिकाणी रेखाटलं आहे. आणि इथून खालून जे काय मित्रांनो नजारा पाहायला मिळतो आपल्या वाशिष्ठी नदीचा आणि संपूर्ण पेडे गावाचा, तो खूप बघण्यासारखा असतो.
बघितलं असाल तुम्ही मित्रांनो, खूप सुंदर असा निसर्ग आहे जे या ठिकाणून पाहायला मिळतं. सो चला आता पुन्हा एकदा ना आपण हायवेला जॉईन होऊया, म्हणजेच Parshuram घाटाला जॉईन होऊया वरती आणि मग तिकडून खाली जाऊया. जाता जाता ना सवसाडा धबधब्याची एकदा का होईना सफर तुम्हाला दाखवतोच, कारण <laughs> कसं आहे ना मगाशी वाटलेलं की दाखवूया नको, कारण प्रत्येक वेळेला होतंय, पण यार सवसाडा धबधब्याशिवाय हा जो Parshuram घाट आहे तो दाखवणं अपूर्णच आहे असं कुठेतरी वाटतंय. सो तो घाट सो धबधबा देखील तो आपण आहे ना थोडं का होईना बाहेरून बघण्याचा प्रयत्न करू. आणि आज क्राऊड देखील जास्त आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे आजूबाजूला वाहनं देखील बरीचशी थांबलेली आहेत रस्त्याच्या, ते देखील तुम्हाला दाखवतो. तर कधी आलात या Parshuram घाटाने तर मित्रांनो नक्की त्या सवसाडा धबधब्याचा आनंद घ्या, पण पावसाळ्यामध्ये या, नाहीतर <laughs> म्हणाल की उन्हाळ्यामध्ये तुम्हाला फक्त ती जागा पाहायला मिळेल कोरी करकरीत बस, पण पावसाळ्यामध्ये तो जो निसर्ग आहे ना तो खूप पाहण्यासारखा असतो. तर चला पुन्हा एकदा Parshuram घाटाला जॉईन होऊया आणि तो जो सवसाडा धबधबा आहे ना तो देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अरे बापरे, आज क्राऊड बघा मित्रांनो काय आहे. तुम्हाला म्हटलं होतं ना की रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहेत ना अगदी अशा या गाड्या पार्किंग केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात, कारण जे पर्यटक असतात ना ते या ठिकाणी थांबतातच. सो इथूनच तो आतमध्ये रोड गेलेला आहे आणि ह्या साईडला आतमध्ये इकडे धबधबा आहे. सो आपण तिकडे पुढे जाऊया आणि तिकडून मित्रांनो जो धबधबा आहे ना त्याचं मी तुम्हाला दर्शन देतो. पण बघा आज आहे ना पर्यटक बरेचसे आलेले आहेत आणि ह्याच्यानंतर देखील येणार आहेत, कारण आता वाजलेले आहे दुपारचे जवळजवळ 12. सो 12 सव्वा 12 नंतर पब्लिक वाढेल अजून. सो छान वाटलं. सो चला आपण तिथे जाऊया आणि तो धबधबा आहे ना तो तुम्हाला मी बाहेरूनच दाखवतो. आणि जर संपूर्ण डिटेल व्हिडिओ मित्रांनो बघायची असेल ना तर ऑलरेडी मी केलेली आहे, चॅनलवर आपल्या आहे. सो मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, सो एकदा नक्की बघा. सो हा आहे मित्रांनो mumbai goa highway. आता आपण मगाशी वरती गेलेलो Parshuram घाटामध्ये आणि आता आपण खाली आलेलो आहोत आणि समोरच बघू शकता सवसाडा वॉटरफॉल, जे की मित्रांनो chiplunचं एक आपण म्हणू शकतो नंदनवन म्हणा, कारण पावसाळ्यामध्ये सवसाडा वॉटरफॉल प्रत्येकाचाच मित्रांनो एक केंद्रबिंदू असतो चिपळूणकरांसाठी आणि पर्यटक देखील तुम्ही बघितला असेलच. सो खूप छान, इथूनच वाट आहे खाली जायला सरळ, तुम्ही असं जाऊ शकता वरती. सो मस्त अगदी मित्रांनो, आज पाणी देखील क्लिअर आहे, तुम्ही आता बघा. थोडं का होईना थोडं सिनेमॅटिक पद्धतीने ना तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये हा जो वॉटरफॉल आहे ना तो दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असालच आजच्या व्हिडिओमध्ये आपण Parshuram घाटाची अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसं आहे ना फारसे काय बदल नाही आहेत, थोडेफार बदल झाले ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो गणपतीसाठी मित्रांनो गावी येत आहे, सो थोडं काळजी घ्या, कारण mumbai goa highwayची कंडिशन आहे ना एकदम बेकार आहे. त्यात आता पाऊस आहे, त्यामुळे पावसामध्ये खड्ड्यांमध्ये पूर्णपणे पाणी जाऊन जाऊन आहे ना काय कळत नाही आपल्याला गाडी चालवताना नेमकी खड्डे किती आहेत कुठे आहेत. सो या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन या. तसंच ह्याच्या पुढे देखील मित्रांनो आपण अशाच अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करू. सो एकंदरीत तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.